नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण या ठिकाणी बघणार आहोत की कापूस फरदडीचं नियोजन करताना आपल्याला अत्यंत कमी खर्चामध्ये खताचं नियोजन कसं करायचं आहे. तर खताचं नियोजन करत असताना आपल्याला सर्वप्रथम कापसामध्ये मशागत करून त्या ठिकाणी 1.5 बॅग युरिया टाकायचा आहे. 1.5 बॅग युरिया टाकल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी अतिरिक्त खर्च करायचा नाही, कारण की कापसाला 7000पेक्षा जास्त भाव मिळत नसल्यामुळे आपल्याला जास्त खर्च करून त्या ठिकाणी आपला उत्पादन खर्च वाढवायचा नाही. त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला युरिया त्या ठिकाणी टाकायचा आहे. युरिया टाकल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्ही स्प्रिंकलर लावू शकता. स्प्रिंकलर लावल्याचा एवढा फायदा आहे की पट पाणी दिल्यानंतर पाणी खालून जातं आणि स्प्रिंकलरने त्या ठिकाणी दिल्यानंतर आपल्या या नख्यासुद्धा या ठिकाणी गळून पडणार आहेत. त्यामुळं हे केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तुमचा प्रश्न असेल की फक्त युरियाने त्या ठिकाणी फरदड येईल का, तर नक्कीच नाही शेतकरी मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्याला युरियानंतर 10 दिवसांनी आपल्याला नॅनो DAPचा स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे फवारणीमध्ये, कारण की त्याची किंमत ही आपल्याला कमी पडणार आहे. आणि जर तुम्ही 1 ते 1.5 बॅग जर DAP वापरली तर ती लागू व्हायला थोडा वेळ लागेल. त्या तुलनेत नॅनो DAP हे आपण स्प्रे केल्यानंतर ते लवकर लागू होईल आणि त्याची किंमत पण त्या ठिकाणी कमी आहे. त्यामुळे योग्य पद्धतीनं कमी खर्चात नियोजन करा. आणि DAPचा स्प्रे केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे म्हणजे बोंडअळी नियंत्रणासाठी त्याच स्प्रेमध्ये आपल्याला एक औषध घ्यायचं आहे आणि ते औषध आपण अळीनाशक त्या ठिकाणी घेऊ शकतो. आता ते घेतल्यानंतर आपल्याला परत 15 दिवसानंतर एक फवारणी करायची आहे. त्यामुळे आपला जो एकरी खर्च आहे तो खताचा फक्त 1000 रुपयापर्यंत आहे, कारण की आपल्याला या ठिकाणी एकरी 1.5 बॅग युरिया व त्यासोबत नॅनो DAPचा स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यामुळे हे संपूर्ण खताचं नियोजन होईल आणि फवारणीमध्ये बोंडअळीसाठी आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी चांगली फवारणी करायची आहे. ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपल्या घनलागवड कापसाला या ठिकाणी हिरवेगार पाते व बोंड त्या ठिकाणी लागताना दिसत आहेत. याची आपण गळफांदी व संपूर्ण नियोजन चॅनलवर उपलब्ध आहे, ती तुम्ही बघू शकता. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.